मराठ्यांच्या रक्तरंजित इतिहासाचा नायक म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास अनेक वेगवेगळ्या अंगाने अभ्यासण्याचं, संशोधन करण्याचं काम मागील कित्येक वर्षांपासून सुरू आहे. कित्येक लेखक, कादंबरीकार, अभ्यासक यांनी छत्रपती संभाजी महाराजांवर कादंबऱ्या, कथासंग्रह, संशोधनात्मक पुस्तकं मागील कित्येक वर्षांपासून प्रकाशित केलेली आहेत. आणि या संभाजी महाराजांच्या आयुष्यातील वेगवेगळ्या घटनांना घेऊन अनेक वेगवेगळ्या पैलूने चित्रपट येत आहेत, मालिका येत आहेत, अनेक नवीन पुस्तकं येत आहेत, अनेक नवीन संशोधनं समोर येत आहेत. आणि संभाजी महाराजांच्या आयुष्यातल्याच अनेक घटकांपैकी एक महत्त्वाचा घटक असलेला व्यक्ती म्हणजे कवी कलश. छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांच्यातली दोस्ती नेमकी कशी होती? हा कवी कलश संभाजी महाराजांच्या आयुष्यात नेमका कधी आला? छत्रपती संभाजी महाराजांच्या अटकेमध्ये किंवा छत्रपती संभाजी महाराजांना जी काय औरंगजेबाने अटक केली त्यामागे कवी कलश होता का? कवी कलशाची बदनामी नेमकी कधीपासून आणि कुणी सुरू केली? नमस्कार, माझं नाव केतन आणि बोल भिडूच्या आजच्या एपिसोडमध्ये तुम्ही पाहताय छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांच्यामधील दोस्ती. सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून औरंगजेबाच्या कैदेतून निसटले. पण ते कैदेतून निसटल्यानंतर आग्राहून थेट राजगडला न येता ते मथुरेला गेले. छत्रपती संभाजी महाराज त्यावेळेस केवळ नऊ वर्षांचे होते आणि आपल्या मुलाचं संरक्षण करण्यासाठी त्यांनी मथुरेमध्ये एका ब्राह्मणाच्या घरी छत्रपती संभाजी महाराजांना ठेवण्याचं ठरवलं. आणि यावेळेस त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांसोबत आणखीन एका व्यक्तीला ठेवलं होतं, त्याचं नाव आहे कलश. छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये कवी कलशाची एंट्री नेमकी इथंच झाली असावी असं बऱ्याच अभ्यासकांचं म्हणणं आहे. कमल गोखले, वासी बेंद्रे यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये हा आग्रा भेटीचा, आग्राहून सुटकेचा आणि त्याच्यानंतर कवी कलशाचा छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये आलेला हा प्रसंग लिहून ठेवला आहे. आपल्या मुलाला सुरक्षितपणे तू राजगडला घेऊन ये, मी तुला निरोप देईल, त्याच वेळेस तू मथुरेहून त्याला राजगडला घेऊन ये, अशा प्रकारची आज्ञा छत्रपती शिवाजी महाराजांनी कवी कलशाला दिल्याचं आपल्याला अनुपुराण नावाच्या एका ग्रंथामध्ये वाचायला मिळतं. त्याच्यानंतर कवी कलशाचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा संबंध येतो थेट सोळाशे एक्क्याऐंशीमध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुर्दैवी निधनानंतर संभाजी महाराजांच्या विरोधामध्ये रायगडावर अनेक कटकारस्थानं सिजायला सुरुवात झालेली होती आणि संभाजी महाराजांना अटक करण्यासाठी अण्णाजी दत्तो, मोरोपंत पिंगळे सैन्य घेऊन ज्यास पन्हाळगडला गेले त्यावेळेस सरसेनापती हंबीरराव मोहितेंनी छत्रपती संभाजी महाराजांची बाजू घेतली आणि संभाजीराजे हंबीरराव मोहिते यांनी या अष्टप्रधान मंडळातील काही मंत्र्यांनाच कैद केलं आणि संभाजी महाराजांचा स्वराज्याच्या दुसऱ्या छत्रपती पदाचा मार्ग मोकळा झाला. यावेळेस कदाचित छत्रपती संभाजी महाराजांच्या सोबत कवी कलश असण्याची शक्यता इतिहास अभ्यासक वर्तवतात, परंतु कवी कलशाचा सर्वात पहिला आणि स्पष्ट उल्लेख इतिहासामध्ये आढळून येतो इसवी सन सोळाशे त्र्याऐंशीमध्ये. संभाजी महाराज आणि गोव्याच्या पोर्तुगीजांमध्ये प्रचंड मोठे युद्ध झालेलं होतं. गोव्याच्या पोर्तुगीजांनी संभाजी महाराजांच्या विरोधात मुघलांना जाऊन हातमिळवणी केली होती आणि या पोर्तुगीजांना चांगली अद्दल घडवायची संभाजी महाराजांना ठरवलेलं होतं आणि संभाजी महाराजांनी गोव्यावर आक्रमण केलं. थेट पणजीपर्यंत मराठ्यांचं सैन्य जाऊन धडकलेलं होतं. गोव्याच्या पोर्तुगीजाची धूळधाण उडालेली होती आणि या पोर्तुगीजांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या समोर मैत्रीचा प्रस्ताव ठेवला होता. या पोर्तुगीज गव्हर्नर कौन दी अल्वारो यानं ज्यावेळेस आपल्या मैत्री मैत्रीचा प्रस्ताव छत्रपती संभाजी महाराजांसमोर ठेवला होता त्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांतर्फे पोर्तुगीजांसोबत तहाची बोलणी करण्याची संपूर्ण जबाबदारी ही कवी कलशाला दिल्याचं आपल्याला पोर्तुगीज कागदपत्रांमध्ये वाचायला मिळतं.
हा छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये कवी कलशाचा आलेला दुसरा अतिशय महत्त्वाचा उल्लेख. यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांच्या बाजूने कवी कलश तर पोर्तुगीजांच्या बाजूने निकोलाव मनुची या दोघांनी एकमेकांसोबत वाटाघाटीच्या तहाच्या अटींची बोल बोलणी केलेली होती. म्हणजे थोडक्यात काय तर छत्रपती शिवाजी महाराजांना भेटलेला, संभाजी महाराजांनाही दोनदा भेटलेला निकोलाव मनुची एक इटालियन प्रवासी पोर्तुगीजांच्या बाजूने छत्रपती संभाजी महाराजांच्या समोर पोर्तुगीजांचा मैत्रीचा प्रस्ताव घेऊन आला होता. तर संभाजी महाराजांच्या वतीने कवी कलश हे संभाजी महाराजांचा मैत्रीचा प्रस्ताव किंवा पोर्तुगीजांचा आलेला मैत्रीचा प्रस्ताव संभाजी महाराजांपर्यंत पोहोचवणं आणि त्याची अंमलबजावणी करणं या निर्णयामध्ये अतिशय अग्रेसरपणे भूमिका घेत होते. कवी कलश, कुब्जा कलश, कुब्जा, कलुषा, कुब्जा कलुष अशा पद्धतीच्या विचित्र नावाने कवी कलशाचं नाव आपल्याला इतिहासाच्या पानांमध्ये वाचायला मिळतं. मल्हार रामराव चिटणीस असेल, ग्रँडफ असेल किंवा रॉबर्ट आर्म असेल, या इतिहासकारांनी किंवा तत्कालीन बखरकारांनी या कवी कलशाची प्रचंड बदनामी करून ठेवलेली आहे. कवी कलश हा रेड्याला मारत असे, त्या रेड्याची कातडी काढत असे आणि त्या ओल्या रक्ताने भरलेल्या कातडीवर बसून तो अधिष् अधिष्ठान करत असे, अशा पद्धतीचा उल्लेख आपल्याला बखरींमध्ये वाचायला मिळतो, जे खरं तर निरर्थक आहे, चुकीचं आहे. हां, अर्थात कवी कलश हे शाक्तपंथी होते, तांत्रिक संप्रदायाशी त्यांचा अतिशय निकटचा संबंध होता. अनुपुराण या समकालीन काव्यामध्ये आपल्याला या कवी कलशाच्या तांत्रिक संप्रदायाशी असलेल्या जवळीकीविषयी वाचायला मिळतं, परंतु याचा संबंध हा थेट रेडा बळी देणे किंवा रेड्याच्या रक्ताने भरलेल्या कातडीवर बसून अधिष्ठान करणे याच्याशी संबंध जोडला जाऊन कवी कलशाची बदनामी करण्याचं काम एकोणीसाव्या शतकानंतर सुरू झालं. त्याच्यामध्ये रॉबर्ट आर्म होता, ग्रँडफ होता आणि मल्हार रामराव चिटणीसची जी बखर आहे ते बखरीमध्ये सुद्धा आपल्याला अशा प्रकारचे बदनामीकारक उल्लेख वाचायला मिळतात. दुसरं, हा कवी कलश केवळ कवी कलश नव्हता तर त्याला छंदोगामात्य ही पदवी दिलेली होती. आता इतिहासाचा जर आपण विचार केला तर छंदोगामात्य पदवी मिळालेला कवी कलश हा एकमेव व्यक्ती नव्हता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्यावेळेस राज्याभिषेक झाला त्यावेळेस रघुनाथ पंडिताने आपल्या हातामध्ये सोन्याचा कलश घेऊन उत्तरेकडे तो थांबला होता असं वर्णन आपल्याला समकालीन कागदपत्रांमध्ये वाचायला मिळतं. आणि या रघुनाथ पंडिताला जी पदवी देण्यात आली होती त्या पदवीचं नाव होतं छंदोगामात्य. आणि तो उल्लेख असा आहे की छंदोगामात्य रघुनाथ पंडित हातामध्ये सुवर्ण कलश घेऊन उत्तर दिशेस उभा होता. म्हणजे थोडक्यात काय तर छंदोगामात्य ही जी पदवी आहे हे छत्रपती घराण्याच्या दरबारामध्ये वंशपरंपरागत चालू होती असं आपण निश्चितपणे सांगू शकतो. त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी या कवी कलशाला इसवी सन सोळाशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीच्या दरम्यानमध्ये आणखीन एक पदवी दिली, कुलमुख्यातार. तर छंदोगामात्य किंवा कुलमुख्यातार अशा दोन पदव्या मिळालेल्या या कवी कलशाने छत्रपती संभाजी महाराजांसाठी अनेक महत्त्वाच्या गोष्टी केल्या. इंग्रजांसोबत ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांचा तह चालू होता त्यावेळेस त्या तहाची जबाबदारी संभाजी महाराजांनी प्रल्हाद निराजी, कवी कलश आणि इतर एक दोन लोकांवर सोपवलेली होती. एकदा इंग्रज रायगडावर आले. रायगडावर आल्यानंतर त्यांनी प्रल्हाद निराजीची भेट घेतली आणि ते तिथून परस्पर मुंबईला निघून गेले. या गोष्टीची जाणीव इंग्रज इंग्रजांना व्हावी यासाठी प्रल्हाद निराजीने आपलं नाराजीचं पत्र मुंबईला पाठवलं आणि त्या पत्रामध्ये स्पष्ट उल्लेख केला की तुम्ही इथे आल्यानंतर कवी कलशाची भेट न घेता इथून निघून गेलात हे तुम्ही मात्र बरोबर केले नाही. त्याच्यानंतर पोर्तुगीजांसोबत ज्यावेळेस संभाजीराजेंनी तह केला त्या संभाजीराजेंच्या वतीने हा कवी कलश संभाजी महाराजांचा प्रतिनिधी म्हणून गोव्यामध्ये गेलेला होता.
डचांसोबत व्यापारी संबंध सुरळीत व्हावेत, डचांसोबत मराठ्यांचे व्यापारी संबंध चांगल्या पद्धतीने डेव्हलप व्हावेत म्हणून संभाजी महाराजांनी कवी कलशाची डचांच्या दरबारामध्ये मराठ्यांचा वकील म्हणून पाठवणी केलेली होती. अशा वेगवेगळ्या प्रदेशामध्ये वेगवेगळ्या राज्यकर्त्यांकडे, वेगवेगळ्या व्यापाऱ्यांकडे संभाजी महाराजांचा प्रतिनिधी म्हणून कवी कलश जात होता. एवढंच नाही तर ज्यावेळेस चिपळूणजवळ असणाऱ्या कसबा संगमेश्वर, जिथं छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश या दोघांची दुर्दैवी अटक जिथं घडली, त्या गावाच्या देशपांडे देशकुलकर्णी पदाचा ज्यावेळेस वाद निघाला होता त्यावेळेस कृष्णाजी पंत नावाच्या एका तिथल्या व्यक्तीने संभाजी महाराजांकडे दाद मागितली. प्रल्हाद निराजीने जो काही न्यायनिवाडा केला होता तो न्यायनिवाडा चुकीचा आहे आणि तो न्यायनिवाडा बदलून मला माझं वतन मिळावं यासाठी त्यानं संभाजी महाराजांकडे मागणी करायला सुरुवात केली होती. पण त्याला मात्र संभाजी महाराजांचा डायरेक्ट ॲक्सेस मिळत नव्हता. त्यावेळेस त्यानं आपल्या अंगावर भगवी वस्त्र परिधान केली, तो रायगडावर गेला आणि राजांच्या महालासमोर जाऊन उभा राहिला. ज्या ज्यावेळेस संभाजीराजे महालातून बाहेर यायचे त्या त्यावेळेस तो महाराजांना महाराजांच्या नावाने घोषणा द्यायचा आणि त्यांना मुजरा करायचा. त्यानंतर महाराज गांगवलीला गेले, तो तिथंही गेला, महाराजांना तिथं मुजरा करू लागला, महाराजांच्या नावाने घोषणा देऊ लागला. त्यानंतर महाराज महाडला गेले, महाडमध्ये बोटीमध्ये बसून ज्यावेळेस ते प्रवास करत होते त्यावेळेस तो किनाऱ्यावर उपस्थित होता. त्याच्या या उपोषणाचा त्रास संभाजीराजेंना झाला आणि संभाजी महाराजांनी कवी कलशाला या प्रकरणात जातीने लक्ष देऊन त्याच्या न्यायनिवाड्याची जी काही मागणी असेल ती पूर्ण कर अशा पद्धतीची सूचना दिल्या. कवी कलशाने त्या संगमेश्वरच्या देशकुलकर्णी पदाच्या न्यायनिवाड्यामध्ये लक्ष दिलं आणि त्या कृष्णाजी पंताला त्याचा जो काही हक्क होता तो मिळवून दिला. एवढंच नाही तर धनाजी देशमुख नावाचा कानंद खोऱ्यामधला एक देशमुख छत्रपती संभाजी महाराजांच्या मंत्र्यांकरवी जे काही अत्याचार झाले किंवा जे काही चुकीचे न्यायनिवाडे झाले याच्यामुळे तो त्रासून गेला होता आणि तो कुठेतरी संभाजी महाराजांच्या या पूर्ण राजनीतीवर, संभाजी महाराजांच्या राजकीय शिष्टाचारावर नाराज होता. त्यावेळेस स्वतः कवी कलशाने त्या धनाजी देशमुखाला पत्र लिहून सांगितलं की तुम्ही सर्वांनी एकत्र यायला हवं, संभाजी महाराजांच्या हाताखाली सर्वांनी एकत्र येऊन गनिमाला धुळीस मिळवणे हे आपलं कर्तव्य आहे, या गोष्टीची जाण ठेवायला हवी आणि अशा छोट्या मोठ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करावं. तुम्हाला जो काही न्याय हवा असेल तो न्याय मिळवून देण्याची जबाबदारी माझी. थोडक्यात काय तर व्यापारी धोरणं असतील, परकीय सत्तांसोबतचे तह असतील किंवा छत्रपती संभाजी महाराजांच्या मागे मावळातले देशमुख किंवा पूर्ण महाराष्ट्रातले जे काही लोक आहेत त्या लोकांना एकत्रितपणे जमवून एकत्रितपणे उभा करून छत्रपती संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली गनिमाच्या विरोधामध्ये लढण्यासाठी प्रेरणा देणं असेल, हे सगळं काम माणसं जोडण्याचं अतिशय महत्त्वाचं काम या कवी कलशाने केलं. त्याच्यामुळेच की काय छत्रपती संभाजी महाराजांचा कवी कलशावर अतिशय विश्वास होता. आपण ज्या प्रकारे या कवी कलशाचं नाव घेतोय त्या प्रकारे आपल्याला एक गोष्ट समजून घ्यायला हवी की तो कवीही होता, अतिशय उत्तम कवी होता. आणि हा जो कवी होता त्या आपल्याकडे एक सगळ्यात मोठा गैरसमज असा आहे की छंदोगामात्य, बरेच लोक असं म्हणतात की कवी कलशाला छंदोगामात्य ही पदवी देण्यात आली कारण तो कविता करायचा, पण मुळात सामवेदी ब्राह्मणांची संपूर्ण व्यवस्था लावणारा व्यक्ती म्हणजे छंदोगामात्य असा त्या पदवीचा अर्थ होतो.
कवी कलश हा कनोजमधला ब्राह्मण होता, उत्तरेतून दक्षिणेत आलेला ब्राह्मण होता. तत्कालीन महाराष्ट्राच्या सामाजिक रचनेचा विचार केला तर उत्तर भारतामधून आलेल्या ब्राह्मणांना इथं कुठल्याही प्रकारे मानाचं स्थान दिलं जात नव्हतं. अशा वेळेस कवी कलशाची कुठेतरी आपल्या दरबारी योग्य पदावर नेमणूक करावी, त्याचं राजकीय पुनरुज्जीवन करावं, आपला जवळचा मित्र ज्यांना आपल्याला प्रत्येक निर्णयामध्ये साथ दिली त्याला एक चांगलं पद द्यावं आणि त्यालाही इथं प्रा प्रतिष्ठा मिळवून द्यावी, अशा पद्धतीचा एक विचार छत्रपती संभाजी महाराजांच्या मनात आला असावा. म्हणून त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांनी कवी कलशाला छंदोगामात्य ही पदवी दिली. पण हा कलश एक उत्तम कवीसुद्धा होता. आपल्या सर्वांनाच माहिती आहे छत्रपती संभाजी महाराज हे खूप चांगले साहित्यिक होऊन गेलेत. बुधभूषण असेल, नखशिखा असेल, नायिकाभेद असेल, सातसतक असेल, अशा प्रकारचे ग्रंथ त्यांनी निर्माण केलेले आहेत. त्याच्यामुळं त्यांच्यामध्ये आणि कलशामध्ये बऱ्याच वेळेस मैत्रीपूर्ण या कवितांचा संवाद होत असावा, त्यांच्यामध्ये बऱ्याच वेळेस साहित्याच्या निर्मितीतून बऱ्यापैकी संवाद होत असावा, म्हणूनच त्यांची मैत्री एवढी घट्ट होती. या कवी कलशाने छत्रपती संभाजी महाराजांसाठी महाराष्ट्रातील लोक जोडण्याची कामं केली, परकीय सत्तांच्या सोबत त्यांनी युद्धही केलं. ज्यावेळेस शाबुद्दीन खान नावाचा एक मुघलांचा सेनापती, औरंगजेबाचा सेनापती गांगवली गावाकडून बोरघाट उतरून गांगोली गावामध्ये आला होता आणि तो रायगडावर हल्ला करणार होता, त्यावेळेस चौदा जानेवारी सोळाशे चौऱ्याऐंशीची गोष्ट ही, त्यावेळेस या कवी कलशाने रायगडाच्या पायथ्याला असलेल्या गांगवली गावामध्ये त्या शाबुद्दीन खानासोबत युद्ध केलं, त्या शाबुद्दीन खानाला हरवलं आणि रायगड किल्ल्यावर येणारं आक्रमण परतावून लावलं. एवढंच नाही तर विशाळगडाच्या युद्धामध्ये या कवी कलशाने भाग घेतला होता. दुर्दैवाने त्याला त्या युद्धामध्ये विजय मिळाला नाही. गांगवली हे तेच गाव जिथं थोरल्या शाहू छत्रपतींचा जन्म झालेला होता, जिथं छत्रपती संभाजी महाराजांनी मराठ्यांचा तोफखाना निर्माण करण्यास सुरुवात केलेली होती. आणि त्या गावामध्ये ज्यावेळेस शाबुद्दीन खान चालून आला त्यावेळेस रायगडावर वास्तव्यात असलेल्या कवी कलशाने रायगडाचं रक्षण केलं. ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांच्या अखेरच्या काळाची आपण चर्चा करतो त्यावेळेस संभाजी महाराजांसोबत कवी कलशाचं नाव आपल्या तोंडामध्ये आपसूक येतं, कारण या कवी कलशाने संभाजी महाराजांसोबत अर्पण केलेले आपले प्राण आणि दाखवलेली स्वामीनिष्ठा. संगमेश्वर येथे न्यायनिवाडा करण्यासाठी संभाजी महाराज, कवी कलश, मालोजी घोरपडे, संताजी घोरपडे आणि इतर काही मोजकी दहा बारा मंडळी उपस्थित होती. ज्या दिवशी न्यायनिवाडा झाला त्या दिवशी संभाजी महाराज कसबा संगमेश्वर येथे मुक्कामी थांबले. पण दुर्दैवाने दुसऱ्या दिवशी मुघलांच्या सेनापतीने त्या कसबा संगमेश्वरवर हल्ला केला. दुर्दैवाने छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश मुघलांच्या ताब्यात सापडले, त्यांना अटक करण्यात आली आणि कसबा संगमेश्वरवरून त्यांना कराड मार्गे बहादूरगडला नेण्यात आलं. बहादूरगडला औरंगजेबाच्या समोर त्या दोघांना उभं करण्यात आलं. ज्यावेळेस कलश आणि संभाजी महाराज औरंगजेबाच्या दरबारामध्ये गेले त्यावेळेस अतिशय आनंदाने औरंगजेबाने आपलं सिंहासन त्यागलं आणि तो गुडघ्यावर बसून त्याच्या ईश्वराची प्रार्थना करू लागला. आणि या प्रसंगाचं मोठं मजेशीर वर्णन कवी कलशाने करून ठेवलंय. यावन रावण की सभा संभू बंधयो बजरंग, लहू लसत सिंधू सम खूब खेलो रणरंग, जो रबी छबी लखतही नथित होत बदरंग, त्यो तेव तेज निहार के तखत तेजो औरंग.
थोडक्यात काय तर रावणाच्या सभेमध्ये बजरंगबलीप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांनाही साखळदंडामध्ये बांधण्यात आलं होतं. रक्ताचा रंग खेळल्यामुळे रक्ताळलेल्या संभाजी महाराजांच्या अंग हे शेंदूर फासल्याप्रमाणे हनुमंताप्रमाणे दिसत होतं. आकाशात सूर्योदय झाल्यावर ज्याप्रमाणे काजवे निस्तेज होतात, अगदी त्याच प्रकारे हे शंभूराजा तुझ्या या तेजापुढे बसलेल्या औरंगजेबाचं तेजसुद्धा फिकं पडलेलं आहे. आणि ह्या गोष्टीवर औरंगजेबाने चिडून प्रतिक्रिया दिली. कवी कलशाची जीभ छाटण्यात आली आणि तिथून पुढे औरंगजेबाच्या छावणीमध्ये छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश याच्यावर अतिशय वेगवेगळ्या विचित्र आणि अमानवीय प्रकारचे अत्याचार करून या दोघांनाही मृत्यू देण्याचं काम या औरंगजेबाने केलं. या दोघांचाही दुर्दैवी अंत या औरंगजेबाच्या छावणीत झाला. आपल्या आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत छत्रपती संभाजी महाराजांसोबत राहिलेल्या कवी कलशाला मात्र मृत्यूनंतरही इथल्याच लोकांकडून उपेक्षेचा सामना करावा लागला. त्यांच्यावर गद्दारीचा शिक्का बसला आणि त्याला कारण होतं रॉबर्ट आर्म, ईश्वरदास नागर, ग्रँट डफ आणि मल्हार रामराव चिटणीस या चार व्यक्ती. हा ईश्वरदास नागर औरंगजेबाच्या दरबारामध्ये इतिहासकार म्हणून काम करत होता. त्यांना औरंगजेबाच्या काळामध्ये ज्या काही घटना घडल्यात त्या सगळ्या काही लिहून ठेवलेल्या आहेत आणि त्यानं हा अंदाज व्यक्त केला आहे की कदाचित कवी कलश हा औरंगजेबाला सामील असावा आणि कवी कलशामुळेच औरंगजेबाला छत्रपती संभाजी महाराजांच्या ठाव ठिकाणाची योग्य माहिती मिळाली असावी आणि औरंगजेबाच्या संशयी स्वभावाप्रमाणे त्यानं कवी कलशाची नंतर हत्याही केली असावी, कुठलाही पुरावा इतर लोकांच्या हातामध्ये मिळू नये म्हणून. पण त्यांना अजून एक नोंद करून ठेवली आहे की ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांना अटक करण्यात आली आणि रायगडावर जुल्फिकार खानाला पाठवण्यात आलं रायगड किल्ला जिंकून घेण्यासाठी, त्यावेळेस त्या रायगड किल्ल्याची मेणाची प्रतिकृती बनवण्याचं काम हे महाजी जे छत्रपती शिवाजी महाराजांचे जावई आहेत त्यांच्यावर आणि कवी कलशाच्या मुलावर औरंगजेबानं दिली होती, अशा प्रकारचा उल्लेख हा ईश्वरदास नागर करून ठेवतो. पण ईश्वरदास नागरच्या इतिहासातल्या त्या उल्लेखाच्या व्यतिरिक्त इतर कुठल्याही साधनामध्ये कवी कलशाने छत्रपती संभाजी महाराजांसोबत फितुरी केल्याचं कुठेही आपल्याला वाचनात मिळत नाही. त्याच्यानंतर डायरेक्ट शंभर ते दीडशे वर्षानंतर मल्हार रामराव चिटणीस असेल किंवा ग्रँड डफ असेल किंवा शंभर एक वर्षानंतर रॉबर्ट आर्म नावाचा एक इतिहासकार होऊन गेला, या सर्वांनी कवी कलशावर वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप केले. हा कवी कलश विचित्र प्रकारचे अधिष्ठान करायचा, शाक्तपंथीय तांत्रिक संप्रदायातल्या लोकांना छत्रपती संभाजी महाराजांच्या सहवासात आणलं, त्याने छत्रपती संभाजी महाराजांना तांत्रिक संप्रदायाकडे ओढलं. संभाजी महाराजांची जी काही बदनामी नंतरच्या काळात नाटककारांनी केली त्याच्यामध्ये राम गणेश गडकरी हे नाव अग्रगण्य, तर त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांवर व्यसनाचे जे काही आरोप लावले ह्याची सुरुवात याच दोन तीन लोकांनी सुरू केलेली होती आणि या सर्वांच्या मागं जे मूळ होतं ते कदाचित कवी कलश असावं असा अंदाज त्यांनी त्यांच्या पुस्तकात लिहून ठेवला होता. परंतु जर एखादा व्यक्ती छत्रपती संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्र उभा करण्याचं काम करत असेल, छत्रपती संभाजी महाराजांसोबत माणसं जोडून देण्याचं काम करत असेल, छत्रपती संभाजी महाराजांसोबत एकनिष्ठ राहत असेल, शेवटच्या श्वासापर्यंत जर तो स्वतःचं बलिदान देत असेल तर तो व्यक्ती फितूर कसा होऊ शकतो, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
छत्रपती संभाजी महाराजांसोबत कवी कलशाची बदनामी इथल्या लोकांनी यच्छेतप्रमाणे केली. खूप मोठ्या प्रमाणामध्ये कवी कलशाचं इथं नाव खराब करण्यात आलं. अगदी अलीकडच्या काळामध्येही कवी कलशावर फितुरीचे आरोप लावण्यामागं कुठलाही इतिहासकार आपला हात आखडता घेत नाही. पण याला अपवाद आहेत कमल गोखले, वासी बेंद्रे यांनी कवी कलशाची स्वामीनिष्ठा अतिशय योग्यपणे पुराव्यानिशी लोकांसमोर मांडली, त्यांच्या पुस्तकातून प्रकाशित केली. त्याच्यामुळे कवी कलश आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्यामधली असणारी गहिरी दोस्ती, यांच्यामधलं असणारं गहिरं नातं आणि स्वामीनिष्ठा ही आपल्याला अधिक ठळकपणे समोर येते. छत्रपती संभाजी महाराजांसोबत शेवटच्या श्वासापर्यंत साथ देणाऱ्या या कवी कलशाची इतिहासाच्या पानामध्ये हरवलेली आणि दुर्दैवाने बदनामीकारक असलेली ही छोटीशी माहिती तुमच्यासमोर सादर करण्याचा हा एक प्रयत्न आहे. इतिहासातल्या अशा कुठल्या गोष्टी तुम्हाला ऐकायला आवडतील हे आम्हाला नक्की सांगा आणि BolBhiduच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.